श्रावण महिन्यात नैवेद्याच्या ताटात हे तीन पदार्थ असायलाच हवे. सगळ्यात पहिला पदार्थ जो बनवायला अगदी सोपा आहे, कुणीही सहज बनवेल. यासाठी आपण घेतला आहे पाव कप तांदूळ. खीर बनवण्यासाठी कोणताही तांदूळ वापरू शकता. इथे मी वापरलेला आहे वाडा कोलम. तुमच्याकडे इंद्रायणी तांदूळ असेल तर तो देखील तुम्ही खीर बनवण्यासाठी वापरू शकता. तांदूळ दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर यामध्ये पाव कप गरम पाणी घालायचं, म्हणजे तांदूळ लवकर भिजला जातो. बरं, हा तांदूळ फार वेळ भिजवायचा नाही, फक्त दूध गरम होत आहे तोपर्यंत तांदूळ भिजत ठेवायचा. इथे कुकर घेतला आहे, यामध्ये चार ते पाच चमचे पाणी घालून घ्यायचं आणि त्यानंतर घालायचं आहे एक लिटर दूध. गाईचं, म्हशीचं, फुल फॅट किंवा साधं दूध, कोणतंही दूध तुम्ही इथे वापरू शकता. दूध कमी आचेवर चांगलं गरम करून घ्यायचं. एक लिटर दूध आहे, यासाठी पाव कप तांदूळ घेतले. जर तुम्हाला खीर जास्त प्रमाणात बनवायची असेल तर तांदळाचं प्रमाण हे थोडं जास्त घ्यायचं. आपण जे दूध वापरलं ते साधंच आहे, त्यामुळे जी दुधावर साय येते ती पुन्हा दुधामध्ये मिक्स करायचं. पाच मिनटं दूध चांगलं गरम करून घ्यायचं आहे. गॅस कमी आचेवर ठेवायचा आणि लगेचच त्यामध्ये तांदूळ घालून घेणार आहोत. यामध्ये आपण मिल्क पावडर किंवा कंडेन्स मिल्क, खवा वापरलेला नाही, फक्त तांदूळ आणि दुधाचा वापर करून ही खीर बनवलेली आहे. कुकरमध्ये खीर बनवल्यामुळे वेळ वाचतो, काम सोपं होतं आणि अगदी घाई गडबडीत कोणताही जास्तीचा पसारा न करता तयार होणारी झटपट अशी ही तांदळाची खीर. लगेचच यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घेतले, काजू, बदाम, पिस्ता आणि थोडेसे चारोळी. तुम्हाला आवडत असेल तर मनुकेसुद्धा घालू शकता, पण लगेचच यामध्ये साखर घालायची नाही. साखर जर लगेच घालाल तर तांदूळ व्यवस्थित शिजणार नाही, म्हणून खीर पूर्ण तयार झाल्यानंतर सगळ्यात शेवटी साखर घालायची. कुकरला झाकण लावायचं आहे आणि अगदी कमी आचेवर कुकरची फक्त एक शिट्टी काढून घ्यायची. कुकरची एक शिट्टी काढून झाल्यानंतर गॅस मात्र कमी आचेवरच ठेवायचा. चार ते पाच मिनटं कमी आचेवर हे चांगलं शिजवून घ्यायचं, शिट्टी न काढता. फक्त एकच शिट्टी कुकरची काढायची आहे. त्यानंतर पाच मिनटं हे चांगलं शिजवून घेतलं. त्यानंतर गॅस बंद करायचा, कुकर पूर्ण थंड होऊ द्यायचा आणि मग बघाल तर अगदी परफेक्ट अशी आपली ही तांदळाची खीर तयार झाली. एक ते दोन मिनटं हे चांगलं मिक्स करायचं, कारण जो भात आहे तो शिजलेला आहे, दुधामध्ये एकजीव व्हावा म्हणून हे चांगलं मिक्स करून घेऊया. त्यानंतर सगळ्यात शेवटी यामध्ये घालायची आहे साखर. इथे मी अर्धा कपच साखर वापरली. जर खीर तुम्हाला अजून गोड हवी असेल तर पाऊण किंवा एक कप साखर घालू शकता. खिरीमध्ये साखर सगळ्यात शेवटी घातल्यामुळे खिरीचा गोडवा टिकून राहतो. त्यानंतर गॅस चालू करायचा. पाच मिनटं कमी आचेवर हे चांगलं उकळवून घेऊया, म्हणजे खिरीमध्ये साखर चांगली मिक्स होईल. पाव चमचा यामध्ये वेलची पावडर घालून घेतली. पुन्हा एकदा हे चांगलं मिक्स करायचं आहे. जर वाटलं की खीर फार घट्टसर आहे तर एक ते दोन कप गरम दूध यामध्ये घालायचं.
सगळ्यात शेवटी यामध्ये एक चमचा साजूक तूप घालून घ्यायचा. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि तयार आहे अगदी रबडीसारखी घट्टसर तांदळाची खीर. मिल्क पावडर, कंडेन्स मिल्क काहीही न वापरता तयार झालेला नैवेद्याचा हा पदार्थ. घाई गडबडीमध्ये तुम्ही वर्किंग वुमन असाल आणि पटकन काही गोडसर पदार्थ बनवायचा असेल तर या पद्धतीने ही तांदळाची खीर जरूर ट्राय करा, जी बनवायला अगदी सोपी आहे आणि पटकन तयार होते. लगेचच दुसरी recipe बनवूया आणि हा पदार्थ श्रावण महिन्यात हमखास बनवलाच जातो, तो म्हणजे प्रसादाचाशिरा. प्रसादाचाशिरा बनवण्यासाठी सव्वा वाटी किंवा सव्वा किलोचं प्रमाण घेतलं जातं. इथे मी मध्यम आकाराची वाटी घेतलेली आहे. तुम्हाला हा शिरा किती जास्त किंवा कमी बनवायचा त्यानुसार वाटी लहान मोठी घेऊ शकता. सव्वा वाटी घेतलेला आहे रवा, बारीक किंवा जाड कोणताही रवा वापरू शकता. त्याच वाटीने मोजून सव्वा वाटी साखर आणि सव्वा वाटी साजूक तूप वापरायचं. शिरा बनवताना साजूक तुपाचाच वापर करायचा आहे. त्यानंतर यामध्ये घालणार आहोत आपण एक मध्यम आकाराची केळी. तुम्हाला आवडत असेल तर वेलची केळीही वापरू शकता आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स. त्याच वाटीने मोजून सव्वा वाटी दूध घ्यायचं आहे आणि हे दूध शक्य असेल तर गाईचं वापरा. सव्वा वाटी पाणी घालून घेतलं. दूध आणि पाण्याचं मिश्रण कमी आचेवर गरम होण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत जी केळी आहे ती अगदी बारीक चिरून घ्यायची. इथे मी साधी केळी वापरली, तुम्हाला आवडत असेल तर वेलची केळीसुद्धा वापरू शकता. आता लगेचच आपण शिरा बनवायला घेणार आहोत. तर कढई चांगली गरम झाली की लगेचच त्यामध्ये तूप घालून घ्यायचं. हे साजूक तूप चांगलं गरम झालं की लगेचच त्यामध्ये रवा घालायचा आहे. सगळं तूप मी एक सोबतच वापरलं. त्यानंतर रवा तुपावर चांगला परतवून घ्यायचा. तूप चांगलं गरम झालं आणि मग रवा घातला की मस्त असा फुलतो देखील आणि त्यामुळेच प्रसादाचाशिरा हा छान चविष्ट लागतो. तीन ते चार मिनटं तुपावर हे चांगलं परतवून घ्यायचं, पण रव्याचा रंग बदलू द्यायचा नाही. त्यानंतर ड्रायफ्रूट्स घालायचे आहे. इथे मी काजू आणि बदामच वापरले, तुम्हाला आवडत असेल तर मनुकेही घालू शकता. आणि केळंही यामध्येच घालून चांगलं परतवून घ्यायचं दोन ते तीन मिनटं. दूध आणि पाण्याचं हे मिश्रण चांगलं गरम झालं, लगेच शिऱ्यामध्ये घालून घ्यायचं. रव्याची एकही गुठळी यामध्ये राहता कामा नये, त्यासाठी गॅस कमी आचेवर ठेवायचा आणि लगेचच हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. बघाल तर मस्त एकसारखं हे मिश्रण तयार झालं. शिऱ्याचा गोडवा टिकून राहावा म्हणून यामध्ये साखर सगळ्यात शेवटी घालायची. आता पुन्हा एकदा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मात्र कमी आचेवर ठेवायचा, मोठ्या आचेवर ठेवाल तर शिरा खालून लागला जाईल. आता हे चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर लगेचच यावर झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून अगदी पाच मिनिटं कमी आचेवर एक वाफ काढून घ्यायची, ज्यामुळे रवा छान फुलला जातो आणि मिश्रणही चांगलं एकजीव होतं.
पाच मिनटं एक वाफ काढून घेतली की मस्त असा आपला हा प्रसादाचाशिरा तयार झाला. पण सगळ्यात शेवटी यामध्ये घालायची आहे वेलची पावडर. तर अर्धा चमचा वेलची पावडर घालून घेतली. पुन्हा एकदा हे चांगलं मिक्स केलं की तयार आहे प्रसादाचाशिरा. तो अगदी वाटीच्या प्रमाणात बनवा किंवा सव्वा किलोच्या, अचूक प्रमाणामध्ये हा प्रसादाचाशिरा तयार होतो. तुम्ही पहिल्यांदा शिरा बनवणार असाल, नवशिके असाल तरी अगदी परफेक्ट अशी ही प्रसादाच्या शिऱ्याची recipe. सगळ्यात शेवटी यावर तुळशीचं पान ठेवायचं, कारण हा आपण प्रसादासाठी वापरणार आहोत. लगेचच प्रसादासाठी तिसरी recipe बनवणार आहोत, जी बनवायला अगदी साधी सोपी आणि पटकन तयार होणारी. तर कुकरमध्ये एक मोठा चमचा साजूक तूप घालून घेतलं, त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. तर इथे मी घेतले आहेत मखाने, काजू, बदाम आणि सुक्या खोबऱ्याचे तुकडे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे सगळे ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. तर तुपावर अगदी एक ते दोन मिनटं आपण हे चांगलं परतवून घेणार आहोत. खूप काळसर होईपर्यंत परतायचे नाही, हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत हे ड्रायफ्रूट्स चांगले परतवून घेतले आणि लगेचच काढून घेऊया. ड्रायफ्रूट्स काढून घेतल्यानंतर कुकरमध्ये पुन्हा एकदा एक चमचा साजूक तूप घालून घ्यायचं. त्यामध्ये घालायचं आहे एक कप लापसी, ज्याला गव्हाची भरड किंवा दलिया देखील म्हणतात. तर इथे मी एक कप घेतली, तुम्ही वाटी किंवा कप जे प्रमाण तुम्हाला योग्य वाटतं त्याने हे साहित्य मोजून घ्यायचं. पाच मिनटं कमी आचेवर लापसी तुपावर चांगली परतवून घ्यायची. तुपावर परतवत असताना ही लापसी छान फुलली जाते, त्याचा रंग बदलतो, इथपर्यंत हे परतवून घ्यायचं. त्यानंतर त्याच कपाने मोजून दोन कप पाणी घालायचं. एक कप आपण लापसी घेतली होती, दोन कप पाणी घालून घ्यायचं. अगदी चिमूटभर यामध्ये मीठ घालायचं आहे. कुकरला झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकरच्या दोन शिट्ट्या काढून कुकर थंड होण्यासाठी ठेवायचा. एका पॅनमध्ये एक कप गूळ घेतलेला आहे. ज्या वाटीने किंवा कपाने आपण लापसी मोजून घेतो त्याच वाटी कपाने गूळही मोजून घ्यायचा. यामध्ये अर्धा कप पाणी घालायचं. गॅस कमी आचेवर ठेवून गूळ आणि पाण्याचं हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे मात्र कोणताही पाक तयार करायचा नाही. गूळ पूर्ण वितळवून घेतला. गूळ आणि पाण्याचं मिश्रण तयार झालं आहे आणि तोपर्यंत कुकरही थंड झाला. झाकण काढून बघाल तर अगदी परफेक्ट अशी लापशी शिजली जाते, जरासुद्धा कच्ची राहत नाही आणि अगदी एकसारखी लापशी शिजली जाते, तीही कमी वेळेमध्ये. म्हणूनच कुकरमध्ये जर हा पदार्थ बनवाल तर अगदी दहा मिनिटात तयार होतो. लगेचच यामध्ये गूळ आणि पाण्याचं हे मिश्रण घालून घ्यायचं. जर तुम्हाला गुळाऐवजी साखर वापरायची असेल तर एक कपच साखर घालायची, पण लापशी खावी तर गुळातली, त्यामुळेच तर लापशीची चव अप्रतिम लागते. आता पुन्हा एकदा गॅस सुरू करायचा आहे. एक ते दोन मिनटं हे चांगलं मिक्स करून घ्यायचं.
लगेचच यामध्ये हे ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे. आता मात्र हे फार वेळ शिजवायचं नाही. गॅस कमी आचेवर ठेवून अगदी एक ते दोन मिनटं हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. सगळ्यात शेवटी घालायची आहे वेलची पावडर, तर अर्धा चमचा वेलची पावडर घालून घेतली आणि लापशी ही थोडीशी ओलसरच ठेवायची, खूप जास्त कोरडी करायची नाही. थंड झाल्यावर ती घट्टसरच होते. तर इतपत ही ओलसर आहे. गॅस बंद करायचा. तयार आहे गरमागरम मंदिरात प्रसादामध्ये मिळणारी लापसी. अगदी तशीच लापसी तुम्ही घरी बनवू शकता, ती देखील काही मिनिटांमध्ये. अगदी घाई गडबडीच्या वेळेत सुद्धा तुम्ही नैवेद्याचे हे पदार्थ बनवू शकता. आजच्या तिन्हीही रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या कमेंट्समध्ये जरूर सांगा. अशाच नवनवीन recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.